आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत प्रभाग 10 मध्ये महायुतीच्या प्रचाराला सुरुवात. शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिता श्याम पवार, उज्ज्वला प्रमोद महाडिक व हरीश काळे यू यांचा विजय निश्चित आहे, आमदार महेंद्र थोरवे यांचा विश्वास. खोपोली नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये महायुती शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार कुलदीपक रामदास शेंडे, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला उमेदवार अनिता श्याम पवार, सर्वसाधारण महिला उज्ज्वला प्रमोद महाडिक तसेच सर्वसाधारण जागेतून हरीश विठ्ठलराव काळे यांच्या बाजूने मतदारांचे सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत निघालेल्या प्रचाराला प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांनी व मतदारांनी मोठा प्रतिसाद दिला असल्याचे पाहण्यास मिळाले. प्रचार रॅली आणि घरोघरी सुरू असलेल्या भेटी, त्यामुळे नागरिकांमधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या सर्वच्या उमेदवारीमुळे प्रभागासाठी चारही उमेदवार सक्षम आणि चांगला पर्याय उपलब्ध झाल्याचे मत अनेक नागरिक व्यक्त करत आहेत. मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्याच्या भूमिकेमुळे प्रभाग क्रमांक 10 मध्ये मतदारांकडून एक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी व्यक्त केलेला चांगला प्रतिसाद मतांमध्ये रूपांतरित झाल्यास शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिता श्याम पवार, उज्ज्वला प्रमोद महाडिक व हरीश काळे यांच्या विजयाचा मार्ग सोपा होऊ शकतो, अशा विश्वास येथील रहिवाशांनी व्यक्त केला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रचारादरम्यान सर्व मतदारांना केले आहे.
होणाऱ्या खोपोली नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जात आहोत. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI महायुतीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षाचे सन्माननीय कुलदीपजी रामदास शेंडे आणि प्रभाग क्रमांक 10मधील उमेदवार उज्ज्वलाताई महाडिक, पवारताई आमच्या आणि हरीशजी काळे हे प्रभाग क्रमांक 10चे तीनही उमेदवार. आज या प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचाराची सुरुवात या ठिकाणी होत असताना आपण पाहताय की उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून कुलदीपजी शेंडे आणि शिवसेना महायुतीच्या सर्वच उमेदवारांना या ठिकाणी मिळत आहे. मागील 5 वर्षामध्ये खोपोली शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून जी विकास कामे केलेली होती, त्या विकास कामांच्या जोरावरच खोपोलीच्या जनतेने पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार म्हणून मला निवडून दिले आणि आज नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना पुन्हा एकदा खोपोलीची सुज्ञ जनता महायुतीच्या नगराध्यक्ष कुलदीपजी शेंडे आणि महायुतीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देतील हा आत्मविश्वास आमच्याकडे आहे. आम्ही तो आत्मविश्वास घेऊनच आज प्रचाराची ही सगळी आपण प्रचार करत असताना जनतेतून प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे. जी आम्ही केलेली विकास कामे आणि विकास कामांच्या जोरावरच खोपोलीच्या जनतेने मागच्या वेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोष आपल्याला त्या ठिकाणी यश त्या ठिकाणी दिलेलं आहे. असंच यश नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खोपोलीची सुज्ञ जनता हे विकासाला मत देत असते आणि या विकासाच्या जोरावरच या नगरपालिकेवर पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे.